भवानी शंकर उमा महेश्वर सांब सदाशिवाय नमः. सुप्रतिष्ठिताः वरदाः भवत. सौभाग्यद्रव्याणि अर्पयामि, पुष्पमालाम् अर्पयामि, नमस्कारं करोमि. नामकरणं त्या देवाचं मूर्तीचं नाव काय ठेवायचं आहे? आता सगळ्या मूर्तीची प्रतिष्ठा झालेली आहे, ते नाव सांगा. तुझे नाव काय ठेवायचं? काय दीपक? तिन्ही विचारून घे, तिन्ही प्रतिष्ठा झाल्या आता. पिपळेश्वर महादेवाय नमः. तव नाम पिपळेश्वर महादेव नमः. पार्वतीपते हर हर महादेव. काशी विश्वनाथ भगवान की जय. त्र्यंबकराज भगवान के जय.
महावैष्णव वैष्णवी
भगवते वैष्णव्यै नमः. तव नाम भगवते वैष्णवी असे बोल वैष्णवी माता की जय. गणपती
अस्ति तव नाम मा वैष्णवे असते.
गणपती गणपती
गणपतीला नाव सांगा.
चिंतामणी चिंतामणी चिंतामणये नमः. तव
सिद्धेश्वर म्हणता सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर गणेशाय नमः. सिद्धेश्वराय नमः. तव नाम सिद्धेश्वर से सिद्धेश्वर गजानन महाराज की जय. अनेन कृतपूजन समस्त स्थापित देवता प्रियता नमः. कलशार्चन. चला कलश चढवायचा आहे वर.
हात जोडून उभे राहा, हात जोडून.
गुरुजी घेऊन कलशाजवळ चला.
सरळ तू सरळ सरळ.
गोठांनची माऊली मंदिर जीर्णोद्धार मूर व मूर्ती स्थापना दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस गुढीपाडवा. विश्वावसुनाम संवत्सर शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस प्रारंभ. पिंगलनाम मारवाडी संवत दोन हजार ब्याऐंशी प्रारंभ. फाल्गुन चैत्र विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी विश्व शक तीनशे एक्कावन्न सौर वसंत ऋसु ऋतू उत्तरायण रायन रोजी श्री गोठांची माता गोठांची माऊली यांच्या मूर्ती स्थापना व जीर्णोद्धार निमित्त मूर्तीची भव्य मिरवणूक. गोठांनची माऊली मंदिर जीर्णोद्धार मूर व मूर्ती स्थापना दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस गुढीपाडवा. विश्वावसुनाम संवत्सर शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस प्रारंभ. पिंगलनाम मारवाडी संवत दोन हजार ब्याऐंशी प्रारंभ. फाल्गुन चैत्र विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी विश्व शक तीनशे एक्कावन्न सौर वसंत ऋसु ऋतू उत्तरायण रायन रोजी श्री गोठांची माता गोठांची माऊली यांच्या मूर्ती स्थापना व जीर्णोद्धार निमित्त मूर्तीची भव्य मिरवणूक.
अरे पण जाऊन घ्या लागणार बा, जाऊ दे ना रे.
थांब ना, आधी फोटो काढू दे.
गोठांच्या माऊलीची आज प्राणप्रतिष्ठा व मंदिराचा जीर्णोद्धार व भव्य कलश स्थापना. आज मंदिरावर श्री क्षेत्र पंढरपूर येथून आणलेला कलश स्थापित होत आहे. असा भव्य सोहळा आज गोठांच्या माऊलीच्या गुढीपाडवेनिमित्त संपन्न होत आहेत. गोठांची माऊली मूर्ती स्थापना व मंदिराचा जीर्णोद्धार निमित्त भव्य मिरवणूक सोहळा व त्यानिमित्त भागवत सोहळा सुद्धा आयोजित केलेला आहे. आपण बघत
दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय. की जय.
दुर्गा माता की जय. जय
दरबार की जय.
खाली खाली ते लोकांना अंदर घातले हो, खाली बी आहे अंदर.
खाली खाली ते लोकांना अंदर घातले हो,
खाली बी आहे अंदर.
फटाफट.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी माता तुझ ऐसे नाही, चारी कमले परंतु न बोले.
यत्र यत्र भूमि साध्या सन्ति देवः.
सर्वांनी जागी उभे राहा. आपलं तीन दिवसाचं प्राणप्रतिष्ठेचं कर्म पूर्ण झालेलं आहे. हे कर्म करताना काही अपराध झाले असतील त्या अपराधांची क्षमा हात जोडून भगवतीला सर्वांनी मागा. आमच्या या नगरावरती देवीचा नेहमी निरंतर कृपा आशीर्वाद राहिला पाहिजे अशी हात जोडून त्याची प्रार्थना करा. अदप्रार्थयेत तद्भक्ती मजदे भवानी वरदे, पायी तुझ्या राहू दे, सद्धर्मी मती दे प्रपंच सुख दे, विघ्ने दुरे जाऊ दे, धैर्यश्री बल दे सुकीर्ती यश दे, बाधो न दे पातके, साष्टांगे करितो प्रणाम चरणा. जय जय महाअंबिके. बोल जगदंबा
माता की जय.
माता की जय, माता की जय, माता की जय, रामचंद्र की जय, हनुमान की जय, पति महादेव की जय.
भवानी की, दुर्गा माता की, वैष्णवी माता की, सियावर रामचंद्र की, पवनसुत हनुमान की, उमापति महादेव की, रमापति रामचंद्र की.